Sahyadri किंवा पश्चिम घाट ही भारताच्या पश्चिम समुद्रकिनाऱ्याशेजारी उभी असलेली डोंगरांची रांग आहे. या सह्याद्रीला बराच उपरांगा लाभलेल्या आहेत. याच सह्याद्रीत नाशिक जिल्ह्यामधील बागलाण तालुक्यात असणारा हा प्रदेश म्हणजेच आपली लोककला जपणारा, अनेक गडकिल्ल्यांनी वेढलेला व तसेच आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारा प्रदेश आहे. तसा सह्याद्री हा तीनही ऋतूत आपले वेगळेपण दाखवत असतो, पण पावसाळ्यात त्याचं रूप पाहणे म्हणजे अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारं असतं आणि त्यात श्रावणात हा योग जुळून येणे म्हणजे स्वर्गसुखच. श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. समोरचे दृश्य बघून ही बालकवींची कविता नक्की आठवल्याशिवाय राहत नाही. चला तर मग या बागलांमधील अशाच एका रत्नाची आपण सफर करूयात. किल्ल्याचं नाव आहे किल्ले चौल्हेर उर्फ तिळवणीचा किल्ला.
नमस्कार, राम राम, सुप्रभात मंडळी. मी आदित्य अहिरराव स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या कोरा यूट्यूब चॅनल पहाडी बापूमधून. आज आपण आलेलो आहे किल्ले चौल्हेर या ठिकाणी. तर मागं जो दिसतोय तो धुक्यात रवलेला पूर्ण किल्ले चौल्हेर. तर जवळपास आम्ही अर्धी चढाई केलोय, पहिल्या बेसपर्यंत आलेलो आहे. तुम्ही सुरुवातीला जो व्हिडिओ पाहिला, वाडी चौल्हेर आम्ही गाव गाठलं, त्यानंतर त्या कमानीतनं आलो. वाट अगदी मळलेली आहे, चुकायची अजिबात शक्यता नाही आहे. बस आता इथनं एक खडी चढाई चालू होते. तर चला मग आपण आपला प्रवास सुरू करूयात.
वाडी चौल्हेर गावाच्या अगदी मागेच chaulher killa आहे. गावातून गडावर जाण्यासाठी दोन टेकड्या पार कराव्या लागतात. गावाजवळील टेकडीच्या पायथ्याशी एक कमान उभारलेली आहे. या टेकडीवरून चढून जाण्यास 10 मिनिटे लागतात. या टेकडीवर वनखात्याने पर्यटकांसाठी सिमेंटचे विश्रांतीस्थान बांधलेली आहेत. याच टेकडीच्या समोरील डोंगराच्या डाव्या बाजूने वळसा घालत एक वाट त्या पठाराकडे जाते. तिथूनच आपण आपल्या या व्हिडिओची सुरुवात केली. chaulher killa हा चौरगड उर्फ तिळवणचा किल्ला अथवा साल्हेरीचा किल्ला या नावाने देखील ओळखला जातो. चौल्हेर हा साल्हेरचा जुळा भाऊ आहे. तर असं का? तर ज्यांनी कोणी साल्हेर हा साल्हेरवाडीतून बघितला असेल तर साधारणपणे साल्हेरशी साधर्म्य दाखविणारा हा किल्ला आहे. चौल्हेर किल्ल्याच्या प्रवेशद्वारांची रचना ही पाहण्यासारखी आहे. चौल्हेर किल्ल्यावर दरवर्षी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पिठोरी अमावस्येला जत्रा भरते. नाशिकपासून चौल्हेर किल्ल्यावर येण्याचे झाल्यास साधारणपणे 97 किलोमीटर अंतर पडते. नाशिकवरून सटाणा गाठावे. तिथून साधारणपणे 15 किलोमीटर अंतरावर तिळवण हे गाव आहे. तिळवण गावापासून अगदी 20 मिनिटाच्या अंतरावर वाडी चौल्हेर हे गाव आहे. हेच गडाच्या पायथ्याचे गाव आहे.
गडमाथा अगदी समोर ठेवत या मळलेल्या पायवाटेने पुढे जात राहावे. याच टेकडीवरून आपल्याला गडाच्या पश्चिम दिशेकडचा बुरुज नजरेस पडतो. धुकं कमी झाल्या कारणाने गडावर असणारा प्रवेशद्वारांचा मार्ग आणि गडावर असणारी माची आता स्पष्ट दिसायला लागली होती.
तर मित्रांनो, ते बघा जे समोर ते दिसतंय ते wadi chaulher गाव आहे. त्याच्या पायथ्याशी कमान येऊन येऊन डाव्या बाजूने ही जी ठळक पायवाट दिसते ना ती पकडावी. तिथे जे गुरंढोरे दिसत आहेत त्या पठारावर नेऊन सरळ सरळ सरळ, ही जरी खडी चढाई दिसत असली तरी याला वळसा घालून जाणाऱ्या पायवाटा बऱ्याच आहेत, तर घाबरायची तशी चिंता नाही. इकडनं तसं येत उजव्या साईडने असं असं येत करत अशा मळलेल्या वाटा आहेत आणि हीच वाट पुढे किल्ल्याकडे जाते. किल्ला आता जवळपास अर्ध्या तासावर राहिलेला आहे. त्या रेलिंग आता दिसणार नाहीत, त्या माझ्या उजव्या साईडला आहे, त्या इकडच्या साईडला. तर एकंदरीत तुम्हाला रस्त्याचा अंदाज यावा.
जवळपास एक तासाच्या चढाईनंतर आपण येऊन पोहोचतो रेलिंगजवळ. सद्यस्थितीत रेलिंगची स्थिती पाहावी तितकी मजबूत नाही, त्यामुळे थोडे जपूनच डोंगर डाव्या बाजूला आणि दरी उजव्या बाजूला ठेवून या ठळक पायवाटेने चालत राहावे. रेलिंगची वाट संपल्यानंतर आपण येऊन पोहोचतो कातळात कोरलेल्या पायऱ्यांजवळ. मुख्य गड चढाईची सुरुवात आता इथून सुरू होते. पावसाळ्याच्या दिवसात या ओल्या दगडी पायरी मार्गांवरून चालताना पाय घसरण्याची शक्यता बरीच असते, कारण याच्यावर शेवाळ साचलेलं असतं, तर पाऊल थोडं जपूनच.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितला तो पायरी मार्ग. पायरी मार्ग आता इथून मुख्यतः सुरू होतोय आणि या किल्ल्याला जवळपास 5 दरवाजे आहेत, ते आता पुढे मी तुम्हाला दाखवेलच. ते बघा, हा जो पहिला दरवाजा दिसतोय, तिकडे तो दुसरा दिसतोय आणि त्याच्या मागे तिसरा आणि चौथा दिसेल तुम्हाला. चला मग.
गडाच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर येथे गवळी राजा राज्य करीत असे. त्याच काळातील एक घोडपागा wadi chaulher गावात आजही पाहावयास मिळते. गडाचा घेरा लक्षात घेता, खास करून बालेकिल्ल्याचा घेरा लक्षात घेता गडावरून सातमाळ रांग व सेलबारी डोलबारी रांगेचे मोहक दर्शन होते. हा टेहाळणीचा किल्ला का म्हणून वापरला गेला असेल यावरून हे लक्षात येते. पहिल्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर वाट काटकोनात वळते. काही पायऱ्या चढल्यावर दुसरा दरवाजा आहे. पुन्हा वाट काटकोनात वळते, तिथे तिसरा दरवाजा आहे. पायऱ्या चढून वर गेल्यावर चौथा दरवाजा लागतो. हे सर्व दरवाजे अशा प्रकारे बांधलेले आहेत की या प्रवेशद्वार संकुलात फारसा प्रकाश येणार नाही. त्यामुळेच या दरवाजांचा भुयारी दरवाजे असा उल्लेख केलेला आढळतो. येथे उजव्या हाताला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. याच्या पुढे पाचवा दरवाजा होता, पण आज तो अस्तित्वात नाही. या दरवाजाच्या डाव्या बाजूला भिंतीवर एक पूर्ण झिजलेली मूर्ती आहे. दरवाजासमोरून गडमाथ्यावर जाणारी वाट आहे, तर उजव्या बाजूला पिंड, नंदी आणि मंदिराच्या खांबांचे अवशेष उघड्यावर ठेवलेले आहेत. या अवशेषांच्या पुढे टोकावर जाऊन खाली पाहिल्यावर एक टाकं दिसतं. हे सर्व अवशेष पाहून आपण गडमाथ्याकडे जातो. गडाच्या पूर्वेकडे म्हणजेच प्रवेशद्वारापाशी येऊन उजव्या हाताला येऊन गडमाथ्याच्या दिशेने चढायला सुरुवात केल्यावर कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून वर गेल्यावर समोरच एक पत्र्याचे शेड लागते. या ठिकाणी एका साधूचे वास्तव्य होते असं म्हणतात. या भागातून गडमाथ्याला पूर्ण फेरी मारता येते. इथूनच डाव्या हाताला पत्र्याच्या शेडच्या पुढे एक सिमेंटने बांधलेले चौरंगीनाथांचे मंदिर आहे. त्यात हनुमानाची मूर्ती आणि इतर झिजलेल्या मूर्ती आहे.
चौरंगीनाथांचं मंदिर पाहून झाल्यावर पुन्हा मागे फिरावे आणि आपल्या उजव्या हाताची वाट पकडावी. ती मळलेली वाट माचीकडे घेऊन जाते. किल्ल्याच्या माचीच्या खालीच एक कातळात कोरलेलं भलं मोठं पाण्याचं टाकं आहे, त्यालाच मोती टाकं असं म्हणतात. साधारणपणे 5 ते 10 मिनिटात आपण कातळात कोरलेल्या या मोती टाक्यापाशी येऊन पोहोचतो. मोती टाके हे भलं मोठे आहे आणि यातील पाणी हे पूर्णतः पिण्यायोग्य आहे. इतके स्वच्छ टाके फार कमी गडांवर पाहायला भेटतात. व तसेच आकारमानाने बघितलं तर या पाण्याची टाकीची लांबी व रुंदी खूपच मोठी आहे. मोती टाके पाहून पुन्हा पायवाटेवर येऊन पुढे गेल्यावर कातळात कोरलेली 2 टाकी बाजूलाच आहेत. टाक्यांच्या पुढे गडमाथ्यावर म्हणजेच बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून गेल्यावर उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून आपला गडावर प्रवेश होतो. प्रवेशद्वाराचे नक्षीदार दगड तिथे विखुरलेले पाहायला मिळतात. गडमाथ्यावर डाव्या बाजूला एक वास्तू आहे, त्याच्या तळघरात धान्य कोठार आहे. त्याच्या बाजूला वास्तूचा चोर दरवाजा आहे. ही मोठी वास्तू पाहून गडमाथ्यावर आल्यावर इतरही काही उद्ध्वस्त वास्तू दिसतात, पण त्यात माजलेल्या झाड झुडव्यामुळे आणि निवडुंगामुळे वास्तूत प्रवेश करता येत नाही. पावसाळा असल्याकारणाने गडमाथ्यावर प्रचंड झाडी माजलेली होती, पण ही ठळक पायवाट सोडायची नाही. पुढे हीच ठळक पायवाट आपल्याला गडमाथ्यावर मध्यभागी कातळात कोरलेल्या पाण्याच्या टाक्यावर घेऊन जाते. माचीवर एकूण 4 पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. आजही त्या सुस्थितीत असल्या तरी यातील पाणी हे पिण्यायोग्य मुळीच नाही.
टाक्यांपासून अगदी 2 मिनिटावर आणि उंचवट्यावर एक ध्वजस्तंभ लावलेला आहे. हा गडाचा सर्वोच्च पॉईंट आहे. इथंच आपली गडफेरी ही पूर्ण होते. प्रचंड धुकं असल्या कारणाने आजूबाजूची सातमाळ, सेलबारी आणि गाळणा टेकडीची रांग दिसत नाहीये, नाहीतर गडमाथ्यावरून बराचसा दूरवरचा प्रदेश दिसतो. गडाच्या पश्चिमेकडून दिसणारा बागलाण रांगेचा विहंगमय प्रदेश. या पश्चिम टोकावर विशेष काही नाही, पण पाण्याचे एक मोठे तळे आहे. तर शेवटच्या टोकाला तटबंदीचे काही अवशेष आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली चौल्हेर गडाची गडभ्रमंती पूर्ण झालेली आहे. ही बाजू आहे गडाची पश्चिमेकडची बाजू. आम्ही पूर्वेकडच्या बाजूने सुरुवात करता सर्वात प्रथम कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात, त्यानंतर 4 दरवाजे लागतात. यांना भुयारी दरवाजे का म्हणतात हे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. हे अशा प्रकारे काटकोनात मोडले गेलेले आहेत की जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की एका दरवाजामध्ये पूर्ण भुयार अंधारी मार्ग आहे आणि पाचव्या दरवाजापासून त्याची सूर्याची किरणं येतात, तर यामुळेच कदाचित त्यांना भुयारी मार्ग असे म्हटले गेलेले असेल. तर गडावर बघण्यासारखं बरंच काही आहे. तसं पाण्याच्या टाक्या आहेत, 2 मोठ्या मोती टाकी आहेत, एक पाण्याची टाकी कातळात कोरलेल्या पायऱ्यांच्या शेजारी आहे, वरती गडमाथ्यावर मोठा ध्वजस्तंभ आहे, काही वाड्यांचे अवशेष तुम्ही बघितले. तर त्या काळी मोठा राबता असावा गडावर हे कळण्यात येते. तर मित्रांनो, या चौल्हेर किल्ल्याची गडभ्रमंती तुम्हाला कशी वाटली ही मला एकदा नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमचे काही सजेशन असतील ते सुद्धा सांगा, किंवा यापेक्षा जास्त इतिहास तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की तो ऐकायला आवडेल. तसंच व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपलं चॅनल जरी नवीन असलं तरी असेच व्हिडिओ येतच असतील. तर thank you so much. मी आदित्य अहिरराव रजा घेतो तुमची. Bye bye.